कर्जत शहराचे ग्रामदैवत संत श्री गोदड महाराजांच्या संजीवन समाधीला वज्रलेप करण्याचं काम चौदा डिसेंबरपासून सुरू झालं असून यानिमित्त चार दिवस समाधीचे थेट दर्शन बंद करण्यात आलं आहे. गाभाऱ्यामध्ये मुखवटा आणि पादुका यांचं दर्शन घेण्याची व्यवस्था करण्यात आली असून पुणे येथील विशाल उत्सवाल हे तज्ज्ञ आपल्या टीमबरोबर काम करत आहे. प्राचीन काळातील मूर्ती, समाधी यांची झीज होऊ नये म्हणून कोटिंग केलं जात आहे. हे कोटिंग ज्याला वज्रलेप असं म्हटले जाते. कर्जत येथे संत श्री गोदड महाराजांची संजीवन समाधी आहे. या समाधीवर सातत्यानं होत असलेल्या अभिषेकांसह दैनिक पूजा अर्चामुळे या समाधीची झीज झाली होती. ती थांबवण्यासाठी वज्रलेप केला जातोय. चौदा डिसेंबर रोजी सकाळी सर्वात प्रथम विधिवत अभिषेक करत समाधीचे पावित्र्य राखत ही प्रक्रिया सुरू करण्यात आली. त्यामुळे मंदिरातील समाधीचे दर्शन बंद करण्यात आलं असून भाविकांना दर्शनासाठी मंदिराच्या गाभाऱ्यात श्री गोदड महाराजांच्या मंदिराच्या गाभाऱ्यात मूर्ती आणि पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहेत. वज्रलेप केल्यामुळे प्राचीन मूर्ती, समाधी यांची झीज होत नाही. याशिवाय मूर्ती अथवा समाधीचे देखणेपण भाविकांना अधिकच भावते. सदरचं काम पुणे येथील विशाल उत्सवाल हे आपल्या दोन कारागीर सहकाऱ्यांसह स्वतः करत असून आगामी चार ते पाच दिवस हे काम चालणार आहे. त्यानंतर समाधीचे भाविकांना पुन्हा दर्शन करता येणार आहे. विशाल उत्सवाल यांनी आतापर्यंत महाराष्ट्रामधील अनेक मंदिरातील मूर्त्यांना लेपन करण्याचं काम केलं असून यामध्ये देहू येथील संत तुकाराम महाराज मंदिरातील मुख्य गाभाऱ्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती, आळंदी येथील गणपती मंदिरातील मूर्ती, पुणे येथील प्रसिद्ध असलेले पांडवकालीन शनिपार मंदिरातील मूर्ती, चांदवड येथील पगडी गणपती मंदिरातील मूर्ती, चांदवड येथील जैन लेण्यामधील मूर्त्या अशा शेकडो मूर्त्यांना लेपन केलं असून विशाल उत्सवाल हे वयाच्या बाराव्या वर्षापासून या कामामध्ये कार्यरत आहेत. त्यांची पुणे, मुंबई या ठिकाणी खास प्रशिक्षण घेतलेले आहे. समाधीवर वज्रलेपन केल्यानंतर अभिषेक करताना तार, ब्रश वापरू नये, केमिकल असलेले पदार्थ वापरू नयेत, समाधीवर तेल टाकू नये, समाधी प्रत्येक वेळेस पुसून काढली जावी अशी माहिती उत्सवाल यांनी देऊन महाराजांच्या समाधीला वज्रलेपन करण्याची संधी आपल्याला मिळाली हे आपलं भाग्य असून असे काम आपण अत्यंत मनोभावे करतो असं त्यांनी सांगितलं.
कर्जतमधील श्री संत गोदड महाराज यांच्या समाधीचं वज्रलेपाचं काम आजपासून चालू केलं आहे. तर याला चार पाच दिवस काम पूर्ण होईल. फार प्राचीन काळातल्या मूर्त्या झीज होऊ नये म्हणून त्याच्यावर वज्रलेप केला जातो. ती झीज रोखण्यासाठी त्याला काही कालावधी लागतो, पाच ते सात दिवसाचा. त्यामुळं छान होतं काम ते. प्राचीन मूर्त्या व्यवस्थित राहतात, झीज होत नाही परत.
एस नाईन मीडियासाठी आशिष बोरा, कर्जत.